जायकवाडी धरणाची दुपारी दोन वाजण्याची ताजी आकडेवारी समोर आलेली आहे. दुपारी दोन वाजण्याच्या ताज्या आकडेवारीनुसार जायकवाडी धरण हे एकूण किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक सध्या किती क्युसेसने चालू आहे, याचबरोबर जायकवाडीच्या धरणातून इतर धरणामध्ये पाण्याचा विसर्ग किती क्युसेसने चालू आहे ह्याविषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीसच्या दुपारी दोन वाजण्याच्या जायकवाडी धरणाच्या ताज्या आकडेवारीनुसार जायकवाडीचं जे धरण आहे ते अठ्ठ्याऐंशी टक्के इतकं भरलं असल्याची अधिकृत आकडेवारी आता समोर येताना पाहण्यास मिळत आहे. जायकवाडीचं धरण हे आता अठ्ठ्याऐंशी टक्के इतकं भरलेलं आहे. जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक खूप मोठ्या प्रमाणावर सुरू असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत असून सध्या जायकवाडीच्या धरणामध्ये तेहतीस हजार सातशे एक्कावन्न क्युसेस इतक्या वेगाने पाण्याची आवक सुरू असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. गेल्या दोन दिवसापासून जायकवाडीच्या धरणामध्ये पाण्याची आवक तुफान वाढल्यामुळे जायकवाडीचं धरण देखील झपाट्याने वाढत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत असून आता सध्या जायकवाडीचं धरण हे अठ्ठ्याऐंशी टक्के इतकं भरलेलं आहे. याचबरोबर जायकवाडीच्या डाव्या कालव्यामार्फत पाण्याचा विसर्ग जो सुरू होता तो बंद करण्यात आलेला आहे. मात्र उजव्या कालव्यामार्फत एक हजार एकशे क्युसेस इतक्या वेगाने पाण्याचा विसर्ग देखील जायकवाडीच्या धरणातून सध्या सुरू असल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. तर जायकवाडीच्या धरणामध्ये काल गेल्या चोवीस तासाची जर आवक पाहिली तर तेहतीस हजारापर्यंत पाण्याची आवक वाढ झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे आता जायकवाडीच्या धरणामधून गोदावरी पात्रामध्ये पाणी सोडण्यात येणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. जायकवाडीचं जे धरण आहे आज दुपारी दोन वाजण्याच्या आकडेवारीनुसार अठ्ठ्याऐंशी टक्के भरला असल्यामुळे आता जायकवाडीच्या धरणातून गोदावरी पात्रामध्ये देखील पाणी लवकरच सोडवण्यात येणार असल्याची देखील माहिती सांगण्यात आलेली आहे. जायकवाडी धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.